मंचावर सगळ्या लोकांची नावं घ्यावी एवढ्या तोलामोलाचे लोक बीड जिल्ह्याच्या सर्व तालुक्यातून आलेत, परंतु वेळ खूप झालेला आहे आणि त्यामुळं सगळ्यांची नावं घेणं, सगळ्यांना इकडं वंदन करतो आदरानं. काही जण बोलू शकले नाही. दिलीप गोरे, ॲडव्होकेट शफीक भाऊ, वैजनाथ तांदळे, अशा असंख्य यादी आहे कार्यकर्त्यांची की ज्यांना आपले विचार या ठिकाणी व्यक्त करायचे होते, पण तो उशीर खूप झाला आणि आपण दुपारी 3 वाजल्यापासनं, जरा खाली बसा, डावीकडचे खाली बसा, आहे तसं बसा. आता आज जेवढे लोक उपस्थित आहेत त्याच्या 3 पट लोक बाहेर उपस्थित आहेत, 3 पट. म्हणजे हा परिवार ही माझा विस्तारित विस्तारित परिवार मानतो मी हा. आणि या विस्तारित परिवारातले सर्व माझे भाऊबंद, बंधू भगिनी, पत्रकार मित्र, प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी आणि दूर दूरपर्यंत बाहेर पण मैदानात असलेले आणि इकडच्या बाजूला असलेले सर्व बहादर माझ्यावर गेल्या अनेक वर्षापासून आशीर्वादाची कवच कुंडल देणारी वेगळ्या वेगळ्या जाती धर्माची सर्व जीवाभावाची कार्यकर्ते बंधू भगिनीनो, आपल्या सर्वांच्या भविष्य आणि भवितव्यावर परिणाम करणाऱ्या काही महत्वाच्या निर्णयाच्या बाबतीत या ठिकाणी एकत्र झालेलो आहोत. मी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत कराल, कौतुक कराल की जे नातं 30 वर्षापूर्वी होतं ते नातं अधिक दृढ आणि मजबूत, रक्ताचं जरी नसलं तरी प्रेमाचं नातं रक्तापेक्षा खूप मोठं असं मी मानतो. आणि हे नातं अधिक दृढ आणि मजबूत वेगवेगळ्या वळणावर आणि टप्प्यावर कसोटीला घासून उतरलंय. आणि त्यामुळे आपण सर्व आज जे ह्या निर्णयात सहभागी होण्यासाठी, संवाद करण्यासाठी, आपले मत व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आलात. मला माहिती आहे की काही निर्णय अतिशय सहज घेतले जातात, चुटकीसरशी घेतली जातात, परंतु काही निर्णय परिस्थितीच्या आलेल्या रेट्यातून अनिवार्यपणे घ्यावी लागतात. ही वस्तुस्थिती आहे, हे जमिनी वास्तव आहे. आणि त्यामुळं सध्याची जी परिस्थिती आहे, लोकसभेच्या निवडणुका लागल्यात, या निवडणुकीमध्ये ज्या पक्षात आपण ज्या पक्षाची स्थापना केली, मुहूर्तमेढ ठेवली, पायाभरणी केली, आता पांडुरंग सोळेंना सांगितलं, पांडुरंग सोळंकेनं मोखेडला प्रकाश सोळंकेच्या गावामध्ये शाखा कायम होत नव्हती, आज शिरू देत नव्हते. त्यावेळेस 500 कार्यकर्ते बाजीराव जगताप अध्यक्ष आम्ही या ठिकाणी गेलो, फौज फाटा नेला सगळा आणि त्या ठिकाणी पहिली शाखा कायम केली. आज ते आमचे मार्गदर्शक आहेत. म्हणजे तर राष्ट्रवादीची शाखा कायम होऊ देत नव्हते, त्याला विरोध करत होते. अनेक पक्ष फिरून आले, भाजपचे उमेदवार म्हणून लढले. तो किस्सा तुम्हाला माहिती आहे ना, जयसिंग गायकवाड ज्यावेळेस पवार साहेब आजारी होते बीच कँडी हॉस्पिटलला, आणि त्यावेळेस त्यांनी माझ्याकडून शब्द घेतला, फोनवर बोलले की कुठल्याही परिस्थितीत हा उमेदवार तुम्हाला निवडून आणायचा आहे आणि सगळ्या सकट म्हणजे रसद फिसद काय असते व्यवस्था, ह्या सगळ्या सकट ह्यांना निवडून आणायचं आहे. आणि त्यावेळेस कोण कुठं कुठं होतं, गोपीनाथ होते, सुरेश धस तिकडे होते, अमरसिंग पंडित तिकडे होते, आडसकर तिकडे होते, प्रकाश सोळंके उमेदवारच होते. आणि अख्खा जिल्हा रावरावचा एकीकडे असताना तुमच्या ताकदीवर, तुमच्या बळावर त्यावेळेस आपण जयसिंग गायकवाडला निवडून आणू शकलो. आणि मला वाटतं हा इतिहास खूप जुना नाहीये. आणि तेव्हा लोकांची ताकद ही सुप्त असते. सोशल मीडियावर हल्ली सगळं लगेच पोहोचतं, त्या काळात सोशल मीडिया नव्हती एवढी प्रभावी, तरी पण लोकांनी ताकदीनं साथ दिली आणि त्या माध्यमातून आपण इतिहास बीड जिल्ह्यात एक रचला. काकू नानांनी राजकारण करत असताना जे संस्कार आमच्यावर केले, पक्षाशी प्रामाणिक राहायला पाहिजे, पक्षाची निष्ठा ठेवायला पाहिजे, नेत्याशी निष्ठा ठेवायला पाहिजे, त्याच्यामध्ये तसूभरही कमी, तसूभर ही आम्ही आमच्याकडनं जाणू दिली नाही गेल्या 30.
पक्षाने ठरवलं, लोकसभेचे उमेदवार होते 2014ला, त्याच्या अगोदर पक्षाने सांगितलं की सुरेश धसला ताकद द्या. सुरेश धसला ताकद दिली. बीड तालुक्यात सगळ्यात कमी मतानं आपल्याला मागं राहावं लागलं. हे याकरता मी सांगतो की ज्या ज्यावेळेस पक्षानं सूचना केल्या, निर्णय जाहीर केला, त्या त्या वेळेस सगळं बाजूला सारून तुम्हा सर्वांना बरोबर घेऊन तो निर्णय अंमलात कसा आणायचा याकरता आम्ही नेटानं प्रयत्न केले. याची आपण सर्व साक्षीदार आहात. मला खुलासा करायची आवश्यकता आपल्याला किंवा आपल्याला आठवण करून द्यायची आवश्यकता नाही. आपण सगळ्यांनी मिळून हे केलं. आता परिस्थिती फार झपाट्याने बदलली आहे. काय होतं पक्षात आपल्याला माहिती आहे. पक्ष कोण चालवतो ह्याचं आम्हाला समजत नाही. कुठून पक्ष चालतो, सूत्र कोण हलवतं, कोण येतंय कोण जातंय. आता यायचा तर प्रश्न नाही. आउटगोईंग सुरू झालंय, आउटगोईंग, बाहेर जायची प्रक्रिया गतिमान झालेली आहे. हा गेला, तो गेला, तो गेला, तो गेला. काँग्रेसमध्ये तेच, राष्ट्रवादीमध्ये तेच. आणि जायची प्रक्रिया जी गतिमान झाली त्याच्यावर आत्मचिंतन करायच्या ऐवजी, परखडपणे त्याच्यावर काय उपाययोजना करायच्या ऐवजी, ज्यांनी पक्ष बांधला, ज्यांनी हे राष्ट्रवादी काँग्रेस भवन एवढं मोठं आहे ना, ज्यांनी उभं केलं घर, आज त्याला तुम्ही बाहेर ढकलायला लागले. आमची इच्छा नव्हती, मजबूर केलं. आम्ही मजबूत आहेत, मजबूर नाहीत आम्ही, आम्ही मजबूत आहेत. पण आम्हाला पक्षाबाहेर जाण्यासाठी दरवाजापर्यंत आणून ढकललं. मागचं MLCची निवडणूक आपल्याला माहिती आहे, असाच प्रयोग त्यांनी केला. स्थानिक स्वराज संस्थेची निवडणूक झाली आणि त्यावेळेस हेच आपले पक्षविरोधी नेते, ज्या विरोधी पक्षाच्या नेत्याच्या विरोधात मागच्या खालच्या हाऊसच्या खूप काही करतात असे आरोप केले गेले होते, त्यांच्यावर मोठ्या प्रमाणावर कडी करत या पक्षविरोधी नेत्यानं त्यावेळेस आमच्या श्रेष्ठीला सांगितलं, ह्यांना विचारू नका, ह्यांना कोपऱ्यात बसू द्या म्हणले, आम्ही निवडून आणतो आमचा उमेदवार. रमेश कराडला उमेदवारी दिली बोलून, रात्रीत त्यांनी परत घेतला, पळून गेला उमेदवार. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार भरलेला पळून जातो, दुसरा उमेदवार बिना चिन्हाचा ना हुडकावा लागतो.
काँग्रेस पक्ष जास्त असताना 80 मतांना हार पत्करावी लागते. हे कशामुळे होतं? कमीत कमी ह्याच्यानंतर तरी डोळे उघडायला पाहिजे होते. का घडतंय हे? कशामुळे घडतंय? जे कानामागून आले तिखट झाले, ज्यांचं आयुष्य वेगळ्या पक्षात गेलं आणि जे वरच्या सभागृहाचे लाल बिल्ले लावून, लाल बिल्ल्यावाले म्हणतात त्यांना, नुसते लाल बिल्ले लावून वरच्या सभागृहातनं पुन्हा तुमच्या आमच्या मानगुटीवर बसले. ह्याच मंडळीचं ऐकत गेलं तर असे मुंगेरी लाल के हसीन सपने जे त्यावेळेस पाहिले होते तसेच सपने आता ह्यांना पाहतात, हे हवेत उडतायत, जमिनीवर पाय नाहीत. आणि त्यामुळं आपल्यावर त्यांनी आता ही पाळी आणून ठेवलेली आहे. हे स्वखुशीला नाही आहे. जरी आपण मजबूत असलो तरी पक्षातून आता हे कसे बाहेर जातील, लवकर बाहेर जातील, अशा प्रकारची वातावरण निर्मिती गेल्या 2-3 वर्षापासून जाणीवपूर्वक चालू आहे. मी खूप संयमी माणूस आहे. मला अनेक लोक म्हटले, कमीत कमी मला 5,000 फोन आले असतील या 8 दिवसात, तुम्ही गप का बसता, का गप बसता, बोला ना काहीतरी. मी म्हटलं जाऊ द्या, होतंय, चलतंय, दुरुस्त होईल, काहीतरी होईल, चांगलं होईल, वाट बघू आपण. जसं मी म्हटलं सबर का फल मिठा होता है, तसं काहीतरी होईल. पण कशाचाच काही पत्ता नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस कॉर्नरिंग केलं जातं आणि असं उघड नेतृत्व संपत नाही, मैदानात लढून संपत नाही. संयम असला म्हणजे माझा संयम हा माझा कमकुवतपणा नाही, कृपया लक्षात घ्या. म्हणजे मी पण खूप खट्याळ आहे. माझ्या तरुणपणात पण कुणाकुणाच्या मिशाने गचुरे, तुम्ही हसताय बघून, पण कसे आपण गचुरे धरले होते, मिशा वाढल्या होत्या कुणाकुणाच्या, हे आपल्या सगळ्याला माहिती आहे. आणि त्यामुळं संयम हा स्वभाव आहे. समजूतदारपणा, समजून घेणं, ऐकणं, विकास करणं, योजना आखणं आणि शेवटी सगळ्यांची संबंध प्रेमाचे ठेवून आपल्याला ह्या बाबी प्रत्यक्षात आणायच्या असतील, घडवायच्या असतील, तर त्यासाठी संयम हा राजकारणातला अतिशय महत्त्वाचा गुण असं मी मानतो. पण दुर्दैवानं ह्या संयमाच्या सीमा पण आता त्याचा बांध आता तुटायला लागलेला आहे. संयम किती काळ ठेवायचा, कुणाकरता ठेवायचा, कशाकरता ठेवायचा, हे प्रश्न ज्यावेळेस माझे कार्यकर्ते मला विचारतात की तुम्ही गप्प का, कशाकरता थांबले, किती दिवस सहन करणार, तुमचं काय अडकला का घोंगडं तिथं, तुमच्यावर काय आहे का आरोप आहेत का? मी सांगितलं माझ्यावर सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्रात, कुणावर काय असेल मी सांगत नाही, पण माझ्या करिअरवर एक पण धब्बा 13 वर्ष मंत्री असताना एकही चिटुरीचा डब्बा शाहीचा जसा अंगावर पडताना तसा एकही चिटुरीचा डब्बा माझ्या अंगावर नाही आहे. वैयक्तिक चारित्र्यावर नाही, सार्वजनिक चारित्र्यावर नाही. आणि मग मी त्याला सांगितलं की माझं काही घोंगडं तिथं अडकलेलं नाही, फक्त माझं जिथं राहिलो, जिथं ताकद दिली, शक्ती दिली, त्यांनी आम्हाला दिली, आम्ही पक्ष मोठा केला. पण दुर्दैवानं हे सोडून जाताना आणि शेवटी मला वाटतं की ह्या कुठल्या तरी निर्णयाप्रत येणं आवश्यक आहे असं मला वाटतं आणि त्याकरता आपल्याशी संवाद साधावा. उशीर झाला हे मला मान्य आहे, परंतु कुठली गोष्ट बॉईल होऊ द्यावं लागते, उकळू द्यावी लागते. भट्टी असते ना दुधाची भट्टी, भट्टी तापल्यावर आपण साखर कधी टाकतो? ठराविक टेम्परेचर आल्यावर साखर टाकतो. आणि मला वाटतं हे ज्यावेळेस सगळ्यांच्या मनातून आलं, माझ्या मनातून येणं हे एवढं आवश्यक आणि गरजेचं नव्हतं, पण लोकांच्या ज्यावेळेस मनातून आलं, कार्यकर्त्याच्या मनातून आलं, आणि एका समाजाच्या कार्यकर्त्याच्या नाही, इथं मुस्लिम आहेत, इथं दलित आहेत, इथं मराठा आहेत, इथं वंजारी आहेत, इथं ब्राह्मण, अनेक जातीपातीच्या धर्माचे लोक मंचावर आहेत, समोर पण आहेत. कारण मी कधी जातीवाद केला नाही आयुष्यामध्ये, मी सगळ्या जातीला धर्माला बांधायचा प्रयत्न केला. सोशल इंजिनिअरिंग हे इतर राज्यात सुरू झालं असेल, पण सोशल इंजिनिअरिंग पहिल्यांदा ह्या जिल्ह्यामध्ये काकूचा वारसा आणि वसा घेऊन आम्ही सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग या ठिकाणी पहिल्यांदा राबवला. दोंडेला आमदार करण्यापासून या ठिकाणी सलीम आणि सिराजला आणि MLC आपल्या उमरग्याचे, या 3 मुसलमान समाजाच्या धर्माच्या लोकांना आमदार करण्यासाठी आम्ही ताकद आणि शक्ती दिली. कुठं वीटभट्टीवर कोण होतं? वीटभट्टीवरून येऊन कसा नगराध्यक्ष केला, तिथून आमदार कसा केला? दुर्दैवानं त्यांना काही व्याधी झाला, आलाच झाला, लोकांनी सांगितलं की खूप सिरियस आहे, लगेच प्लेन पाठवून मुंबईला कसं नेलं दवाखान्यामध्ये. म्हणजे तो शेवटी आपल्या वैयक्तिक प्रेमाचा प्रश्न होता. पण सांगतो मी, सगळ्या बाबतीत आपण ताकद कार्यकर्त्याला दिली, त्याची इज्जत कशी वाढेल, त्याचं स्थान कसं वाढेल यासाठी जीवापाड प्रयत्न केले. एकट्यालाच नव्हे, अनेकांना शक्ती आणि ताकद दिली. आणि हीच मंडळी सोयीप्रमाणे अनेक पक्ष बदलत गेली, अनेक पक्षात जात येत गेली आणि आज हा जो आपल्यावर शेवटी प्रयोग होतोय आणि नाईलाजानं काही गोष्टी या ठिकाणी मला आपल्याशी शेअर कराव्या लागतात, बोलाव्या लागतात. शेवटी जसं मी सांगितलं की सामाजिक सोशल इंजिनिअरिंग हा महत्त्वाचा भाग आहे आपला. त्या सामाजिक समीकरणाबरोबर आणि सोशल इंजिनिअरिंग बरोबरच विकास हा सुद्धा महत्त्वाचा आहे. जिकडे विकास असेल, योजना असतील, त्या योजना राबवण्याकरता केंद्राकडून राज्याकडून पैसा आणणं असेल, त्यात मी काही गुन्हा केला नाही. शेवटी निवडून दिलं मला आमदार म्हणून तुम्ही तुमच्या भागातले प्रश्न, भौतिक सुविधा, वैयक्तिक आणि सामुदायिक प्रश्न सोडवण्याकरता तुम्ही मतदान केलं आणि जर मी अपयशी ठरलो त्यात, तर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला, त्याला मी प्रतारणा केल्यासारखा होईल असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. आणि त्याच भूमिकेतनं पक्ष जरी भिन्न असले, पक्ष जरी वेगळे असले, तरी आपल्या योजना या ठिकाणी खेचून आणण्याकरता आम्ही नेटानं प्रयत्न केला आहे. मला काल औरंगाबादला काही लोक भेटली, औरंगाबादची बीडला येत होतो परवा दिवशी, ते म्हणले आम्ही 1.5 तासात बीड औरंगाबादला जाऊन आलो, 1.5 तासात नॉनस्टॉप, हवेत गेल्यासारखं गेलो, हवेत गेल्यासारखं आलो. हे आपोआप झालं का? हे रस्ते आपोआप होतात का? इथून सोलापूर 2 तासात माणूस जातो, हे आपोआप होतं का? इथं मावेजा, इथं जो ज्यांच्या जमिनी गेल्यात बीड चौसाळ्यापासून गेवराईपर्यंत, त्यांना 700 कोटी रुपये मावेजा मिळाला जमिनीचा, 700 कोटी. खरपड जमिनीला, खरपड जमिनीला, ज्या जमिनीची 10 लाख किंमत नाही त्याला 1-1 कोटी रुपये मावेजा मिळालेला आहे. ही कशाची वस्तुस्थिती आहे? आणि एवढंच नाही, 11 नॅशनल हायवे आज बीड जिल्ह्यात चालू आहेत. राजुरी उद्या आज जसं औरंगाबादला आपण 1.5 तासात जाऊ शकतो, तसं बीड ते नगर उद्या 2 तासात जाऊ शकतो. 250 कोटीचे 2 प्रकल्प, राजुरी ते शिरूर वाया रायमो आणि राजुरी ते खरवंडी वाया आर्वी, हे 2 मार्ग साधारणतः 300 कोटीचे नॅशनल हायवेचे, एक अर्धा होत आलाय, एक सुरू होण्याच्या टप्प्यावर आहे. असे अनेक मार्ग आहेत. कनेक्टिव्हिटी जोडणी, मग मुख्यमंत्री सडक योजनेतून पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या सहकार्यावर असेल किंवा अन्य इतर विविध विषयावर असेल, हे करायचा आपण प्रयत्न केला आहे. मला एक गोष्ट त्या ठिकाणी सांगायची आहे, 72,000 कोटी रुपये कर्जमाफी ज्याचा मेळावा आपण केला, 72,000 कोटी कर्जमाफी झाली, पण तो आज 6,000 रुपये वर्षाला प्रत्येक माणसाला अल्पधारकाला जे आता खात्यात मिळतात, ज्याचे 2,000 आता मिळाले, हे दर वर्षाला 72,000 कोटी मिळणार आहेत. दर वर्षाला 72,000 कोटी. आणि काँग्रेसच्या आमच्या सरकारनं त्यावेळेस 10 वर्षात 72,000 कोटी एकदा माफ केलं होतं. आता 72,000 कोटी दर वर्षात आपल्याला आपल्या खात्यात जाऊन मिळणार आहेत.
हे समजून कुठंतरी घ्यायला पाहिजे, समजून सांगायला पाहिजे. अनेक गोष्टी आहेत विकासाच्या, आपण बोलू आता मैदानाच्या विकासाच्या बाबतीत बोलायला. ही राजकीय थोडीशी तुमच्या संवादाची बैठक असल्यामुळं या ठिकाणी आपल्याला विकासाचे काही प्रश्न तुम्ही जाणताय काय होतंय ते बाजूला ठेवून बाकी काही गोष्टी या ठिकाणी आपल्याशी शेअर करणं हे आवश्यक असं मला वाटतं. मला एक गोष्ट आठवते शंकर पार्वतीची, कुठेतरी पहिलीत का दुसरीत वाचलेली होती. असंच शंकर पार्वती त्यांना फेरफटका मारायचा असतो आणि पूर्ण हालचाल काय चालली पृथ्वीच्या पाठीवर, कोण काय करतं बघायचं असतं, ते असंच निघाले. पार्वतीचा आग्रह होता धारून जायचं बीड जिल्ह्यातल्या आणि शेषराव पावडेच्या शेतातल्या विहिरीतून जायचं, आणि शंकर पार्वतीचा फेरा तिथून निघाला. आणि विहिरीच्या तिथं उन्हाळा होता, उन्हाळ्यात पोरं सुट्या असल्यामुळं विहिरीत मुटके मारायचे, कुणी सुळक्या मारायचे, कुणी डुबक्या मारायचे, अनेक पोरं उड्या मारायचे. आणि एक दृष्टीहीन माणूस, एक आंधळा माणूस काठावर बसला होता विहिरीच्या, आणि त्याच्या अंगावर पाणी पडलं की ते टाळ्या वाजवायचा जोरात. कुणी मुटका मारला, अंगावर पाणी पडलं की ते टाळ्या वाजवायचा. पार्वती शंकराला म्हणाली, हे देवा, मला हे पाहवत नाही, हे सगळे दृष्टी आणि सृष्टीचा आनंद लुटतायत आणि बिचारा ह्याला डोळे नाही, त्याला आंधळं केलंय आणि तुम्ही ह्याला दृष्टी द्या. शेवटी शंकर भोळा, पार्वतीचा सांगितलं, आमच्या घरच्या पार्वतीचा सांगितलं आम्ही वागतो, त्यामुळे तिथं शंकर पार्वती येते. आणि त्या पार्वतीनं सांगितलं, शंकरानं म्हणजे तथास्तु तथास्तु म्हणलं की दोन्ही डोळे आले आंधळ्याला. आणि त्यांनी काय करावं, सृष्टी बघावी, दृष्टी मिळाली असेल सगळं पाहावं. त्यांनी घेतली पाण्यात उडी, पोरग घे बुचकळ पाण्यात, पोरग घे बुचकळ पाण्यात, पोरग घे बुचकळ पाण्यात. त्याला मनामध्ये असूया होती की मला आत्तापर्यंत बघता आलं नाही आणि हे लोक खेळतायत. आणि तसंच झालं. राष्ट्रवादी हा पक्ष लोकांना वाटलं जाऊ द्या, द्या ह्यांना डोळे, द्या ह्यांना दृष्टी, हे करतील भलं, हे कल्याण करतील जनतेचं. सत्ता कधी काळी आली, कधी पक्षविरोधी नेते आले आणि काय सैराट सुरू झालाय सगळीकडं. सैराट आपल्या बीडपर्यंत लोन आलंय त्याचं, सैराटचं माहिती आहे ना, एक सैराट घडलं इथं पण, आणि दुसरं सैराट घडता घडता राहिलं, दुसरं सैराट घडता घडता राहिलं. आणि आपल्याला चालवायचं का हे, ही टगेगिरी, कायदा व सुव्यवस्थेचे हे प्रश्न, माणसाचं सुखानं जगणारं सहजीवन, जे बीड जिल्ह्याची शान आहे, आम्हाला याचा अभिमान आहे की बीड जिल्ह्यात अनेक लोक गुण्यागोविंदानं राहतात, अनेक जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदानं राहतात.
आणि हे असताना ह्या अशा प्रकारच्या प्रवृत्ती जर डोकेवर काढत असतील तर आपल्याला ह्यांची जागा दाखवणं, आणि ही प्रवृत्ती आता सगळी एकत्र गोळा झाली, ही प्रवृत्ती आता सगळी एकत्र गोळा झालेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या झेंड्याखाली, आणि त्याचं संरक्षण आणि आवरण ह्या प्रवृत्तीला मिळालेलं आहे आणि ही प्रवृत्ती बळावत चाललेली आहे. याला रोखायचं असेल तर आता मला वाटतं की आपल्याला काहीतरी निर्णायक भूमीपर्यंत पोहोचायला पाहिजे. ज्या कनेक्टिव्हिटीचा मी उल्लेख केला, रस्त्याच्या जोडणीचा, नामदेवराव इथं आहेत, त्यामुळं त्यांना बघितलं की रेल्वेची आठवण येते. रेल्वेचं स्वप्न काकून पाहिलं, आपण रेल्वेचं भूमिपूजन केलं रेल्वे मार्गाचं, त्यावेळेस प्रशासकीय मंजुरी मिळाली, पैसे खूप कमी ठेवण्यात आले, स्पेशल पर्पज व्हेकल व्हावं, 50% भागभांडवल राज्याचं व्हावं, आम्ही प्रयत्न केले, पण पैसे खूप कमी मिळाले, 400 कोटीच्या आसपास पैसे मिळाले. परंतु गेल्या 2 वर्षामध्ये, 2.5-3 वर्षात 2800 कोटी रुपये या रेल्वेला मिळाले, रेल्वेला चालना मिळाली. आणि मला वाटतं की कुठल्याही पक्षाचे सरकार कुठेही असोत, शेवटी प्रयत्न करण्याची ताकद असेल तर रेल्वे लाईन या ठिकाणी खेचून आणणं आणि रेल्वे बीडपर्यंत आणणं आणि परळीपर्यंत नेणं हे मला वाटतं या बीड जिल्ह्याला मिळणारं वरदान ठरणार आहे पुढच्या भविष्यामध्ये. कनेक्टिव्हिटी आणि जोडणी, गुंतवणूक आणि व्यापार, उद्योग आणि व्यवसाय हे वाढवायचं असेल, जशी रस्त्याची गरज आहे नॅशनल हायवेच्या, स्टेट हायवेच्या, तशाचप्रमाणे रेल्वेची गरज आहे. नामदेवराव आपण आला होता, सोलापूर औरंगाबाद रस्ता पण आम्ही आता स्पेशल पर्पज व्हेकलमध्ये टाकण्याचा आग्रह धरलेला आहे. जसा परळी बीडनगर रस्ता आता होतोय रेल्वे लाईनचा, तसा सोलापूर औरंगाबाद रस्ता पण 50% भागीदारीतला व्हावा अशा प्रकारची भूमिका कणखरपणे आम्ही घेतलेली आहे. आणि मला वाटतं तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि सहकार्यानं त्यात पण आपल्याला पुढं पाऊल टाकता येईल, पुढं जाता येईल, हेच या ठिकाणी सांगू इच्छितो. बरंच काही बोलणं झालं, मुद्द्याचं राहिलं, मुद्द्याचं राहिलं. मला काही लोकांनी विचारलं की ज्या ज्या पक्षात आपण आहोत, ज्या पक्षात एवढ्या पर्सेंट आमदार आहोत, मग आता कसं करायचं, कसं होईल? म्हणलं काय होईल, नाही कसं होईल, म्हणलं त्यांनी तर आता दरवाजापर्यंत बाहेर आणलंय, फक्त दरवाजा उघडा करून बाहेर ढकलायचं ठेवलं आता, आणि मग आता कसं होईल? मी म्हणलं काय होत नसतं, आपण सगळ्याची तयारी ठेवू, आपण सगळ्या गोष्टीची तयारी ठेवू, योग्य मार्ग आपल्याला सगळे सुचतील, सगळ्या गोष्टी योग्य वेळी योग्य ठिकाणी घडतील. परंतु आता ही वेळ नजीकची आपल्याला आलेली आहे 18 तारखेची, आणि त्याच्यामध्ये मी आपल्याला खरंच सांगतो, राष्ट्रवादी आणि राष्ट्रवाद ह्यात फरक आहे.
राष्ट्रवाद आणि देशासंबंधी कणखर भूमिका जी आत्ता मोदी सरकारनं घेतली, मोदींना घेतलेली आहे, त्याला तोड नाही आहे. म्हणजे कोणी विरोधक असला, कुठल्याही स्तरावरचा असला, का हो मुंबईला बॉम्ब हल्ला झाला, कसाब सारखा गुंड ज्याला फाशी द्यायची होती त्याला सांभाळण्यामध्ये 300 कोटी खर्च झाले, 200च्या वर माणसं मेली मुंबईत, 200 पेक्षा अधिक. त्यावेळेस हल्ला का केला नाही पाकिस्तानवर घरात घुसून? त्यावेळेस कुठं ताकद होती तुमची? इंदिरा गांधीने केलं, अटल बिहारी वाजपेयींनी देशाला त्यांचं कौतुक केलं की पाकिस्तानचा लचका तोडला आणि बांगलादेश तयार केला, त्यांचं कौतुक केलं. तसंच कौतुक मोदींचं व्हायला पाहिजे या बाबतीत, कारण देश हा प्रथम आहे, देश हा प्रथम आहे. देश जगला तर तुम्ही आम्ही जगणार आहोत, देश अबाधित राहिला तर तुम्ही आम्ही अबाधित राहणार आहोत. आणि आमचे काही मित्र वेगळ्या पक्षातले, किती माणसं मेले त्यांचा आकडा आणा, किती मेले त्यांची गणना करा, आकडेवारी जाहीर करा. अशा स्वरूपाच्या काहीतरी पाकिस्तानला मदत करण्या वल्गना करतायत. मला वाटतं हे कुठेतरी थांबायला पाहिजे. राजकारण आपल्या ठिकाणी असावं, तो ज्यावेळेस देशाचा प्रश्न येतो त्यावेळेस सगळ्या जातीपातीचे पक्ष बाजूला जाऊन ज्यांनी ताकदीचा मुकाबला केला त्याच्या मनगटाची ताकद मजबूत करणं तुमचं आमचं कर्तव्य आहे. सगळ्यांची भूमिका ही राहायला पाहिजे पक्षविरहित भूमिकेतनं. आणि त्यामुळे माझा आपल्याला सगळ्यांना यावेळेस या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला, जसं मी आपल्याला सांगितले की अनेक लोक विचारतात काय होईल कसं होईल, आणि आता मग बाहेर पक्षात राहायचं का कसं करायचं काय नाही, आपल्याला काय करायचंय. मी त्याला सांगितलं पक्ष करायचं ते करेलच. पक्षानं ढकलत ढकलत आता दरवाजात आणून ठेवलेलं आहे, सहन करायचं आपलं काम आहे. उद्या काही कागद काढतील, नोटिसा देतील, तो त्यांचं कर्तव्य आहे. परंतु आपण लाचार आणि गुलाम नाहीत, कुणाचे बांधील नाहीत, कुणाचे मिंदे कशाचे नाहीत. आपण आपली भूमिका व्यक्त करण्याकरता आणि भूमिका घेण्याकरता प्राप्त परिस्थितीमध्ये एवढी गळचेपी आणि कोंडी, एवढी अवहेलना आणि अपमान सहन करून मी गप्प बसू का? तुम्ही सांगा, मी शांत बसू का? पण लढायचं असेल तर हा लढा वज्रमूठ.
ही वज्रमूठ प्रत्येकानं या वज्रमुठीच्या ताकदीतनं हे आपल्याला दाखवायला पाहिजे ह्यावेळेस की बाकी काही असो, यावेळेस मोदीला ताकद देणं आणि भाजप सेना रिपब्लिकन पार्टी याच्या उमेदवाराला मदत करणं, याच्या उमेदवाराला मदत करणं हे तुमचं आमचं सगळ्यांचं आजपासूनचं या ठिकाणी संकल्प आहे. आणि उद्या गुढीपाडवा आहे, उद्या गुढीपाडवा, उद्या गुढीपाडवा आहे, गुढीपाडवा नवीन वर्ष आहे. या गुढीपाडव्याच्या निमित्तानं आपल्याला विजयाची गुढी उभारायची, विजयाची गुढी उभारायची आणि ते करण्याकरता तुमची सगळ्यांची साथ प्रीतम मुंडे या ज्या उमेदवार आहेत त्याला ताकदीने आपण साथ द्या. सेना, भाजप आणि रिपब्लिकन पार्टी या तिन्ही पक्षाच्या संयुक्त विद्यमाने ज्या उमेदवार आहेत त्यांना साथ द्या, आपल्यातली ताकद दाखवा. धन्यवाद. मी बाहेर येतो, बाहेरच्या लोकांना बोलायला मी बाहेर येतो, थांबा बाहेरच्या लोकांना.
जयदत्त अन्ना तुम आगे बढ़ो, जयदत्त अन्ना तुम आगे बढ़ो.